हेलो बच्चों, उजड़ पड़िया.
हा, उजेड पडिया.
सकाळ के पडिया के इसके अंदर पर के नहीं उजड़ पड़िया.
आवाज पडा ना तुझा, आवाज आहे ना. काय बोलतो विराज?
उजड़ पड़ गया.
काय?
उजड़ पड़ गया.
आ, मराठीत बोल ना. सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. मी चाललोय आंघोळीला.
उजड़ पड़ेगा.
हा, तू हिंदीच बोलायला लागला डायरेक्ट बॉ. चला जा आंघोळीला तुम्ही आता. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ आत्ता सध्याला वाजलं सकाळच्या आठ. विराज, काय खेळतो रे तू? तर विराज खेळतोय गाडी.
गाडी खेळतो.
तर सकाळ सकाळ आठ वाजता
सकाळ सकाळ गाडी खेळतोय.
काय खेळतोय? इकडे बघ, इकडे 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 इकडं.
गाडी. ते बघा टिप्पर.
टिप्पर. काय करतो टिप्परचं?
टिप्परच्या मागं.
माती होय. दोन तीन दिवस चांगलंच अं, पाऊस चालू होता, निस्ता पाऊस होता, बाहेर काय निघायचं पण दोन दिवस तर गेले. आता चक्क चांगला अं, सकाळ सकाळ सूर्य उगलाय, ऊन पण पडलंय आणि मस्तपैकी बघा एकदम ऊन पडलंय सकाळ सकाळ आठ वाजता आणि एकदम भारी वातावरण झालंय. तर एकदम मस्त आणि सुंदर सकाळ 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 उन्हामुळं भारी वाटतंय. पावसाचा दोन तीन दिवस पाऊसच होता. दीपाली पण सकाळ सकाळ काय शेळ्याला काहीतरी चारतीये. तर सकाळ सकाळ दीपालीचं बी काहीतरी काम चालू आहे. तर ऊन एकदम सकाळ सकाळ पडलाय आणि विराजचं चाललंय. विराज, तू आंघोळ करून घे. चल विराज, चल, मी रानात चाललोय. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ सकाळच्या वाजल्या साडेनऊ. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आत्ता आज काय विषय आहे? तर कालच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं भरपूर पाऊस झाला इकडं. तर त्याच्यानंतर काल व्हिडिओ नाही बनला. तर आज कारण आज पाऊस नाही झाला तर एकदम मस्तपैकी थोडं रानात बी वाळलंय, नाहीतर ना रानात सगळं पाणी साचलं होतं, एवढा पाऊस झालता. आणि नदीला पण त्याला रोडला सगळीकडे पाणीच झालं होतं, इथं सगळं पाणी साचलं होतं. पण कालच्या आणि आजच्या उन्हाने अं, सगळं निघून गेलं. तर काल पाऊस नाही झाला त्याच्यामुळं आणि आज त्याच्यामुळे एकदम फ्रेश झालंय. चाललोय मी थोडंसं रानात, दाखवतो रानातलं काय ही आहे. तर बघा असं मस्त फ्रेश वातावरण आहे आज, पण दुपारून पाऊस येईल असं वाटतंय. तर ऊन पडल्यामुळं भारी वाटायला लागले, मस्त वाटतंय रानात. तर रानात आल्याच्या नंतर बघा वांग्याचे झाडं पण भरपूर आता मोठ्या झालेत, लय बारीक होते खत टाकताना, आणि आता एकदम मस्त मोठ्या झाडं झालीत. तर रानात आल्याच्या नंतर काय झालं, एकच झाड आहे भेंडीचं एका कशाचं ओळखूया आणि इतकं मोठं झाड झालंय, नुसतं मोठाला पाल एक एक बघा डागळा. आणि भेंडीचं असं वाटतच नाही, पण ही भेंडीच झाड आहे.
ह्या साईडला भेंडी कशी वाटते, थोडीशी वेगळी, पाली बारकाली येतं आणि भेंडी पण जरा थोडीशी असल्याने वाटते. आणि इथं बघा एक भेंडी आली, पण हिथं असं की भेंडीचं झाड वाटणं जितकं मोठा पाल आहे, कोणचं काय माहीत. तर अ विराज हाका मारतो आणि विराज यायला लागला रानात. चल बाळा पळ, चिखल आहे का? चिखल नाही ना? नाही तर मग ये, नाही तर रोडनी ये चिखल असला तर मऊ ये ना, ये मग. तर बघा विराज यायला लागलाय, पण पाय भरते त्याचे. तर रानातला आज आहे ना सगळं मी दाखवणार आहे. तर मी आम्ही आलतो तसं सकाळ सकाळ असं चक्कर मारायला रानात. दोन चार दिवसात आहे ना जास्तच पाऊस झाल्यामुळं काय झालं माहिती का, कोथमीर जी आहे ती पिवळी पडली. पाणी साचलं होतं, तर पाणी साचल्यानंतर इथून काही जागेवर असं पाणी काढून दिलं होतं, त्याच्यामुळे तरी पाणी निघून गेलं, नाही तर एकदम पिवळी पडल्यावर झाली. तर जास्त पाऊस झाला आणि असं बोलत झालं तरी कोथमीरला जमत नाही. आला का विराज? चल पटकन. चार पाच दिवस आहे ना भरपूर पाऊस झाल्यामुळं सगळं मेथीचं पण हे झालंय. आणि इकडं बघा दोडका किती मोठा आलाय. आला का विराज? चल.
आम्ही
तर विराज आज काय शाळेत जाणार नाही, विराज चाललाय गावाला, म्हणतोय मामाच्या गावाला जायचंय. काय तिथं काय लावलंय तिथं?
लावलं टमाटर टमाटर
टमाटर आहे होय. हा वांगे.
अजून ही पण
इकडे काय दाखव, इकडे दोडका बघ ना, दोडका दाखव ना विराज, आपला दोडका किती मोठा आला तो दाखव ना एकदा. ती- ती भेंडी आहे, त्याला भेंडी आली इकडे. हो हो दोडका हो किती मोठा टाकला इथं, हो दो दो दोडका. विराज म्हणतो आम्ही काय लावलंय, सीपू आणि चुका लावलाय.
ही ही
विराज अण्णा बोलीत येत, तुला जायची ना गावाला? अण्णा हाका मारतेत, जा. बरं आहे बरं आहे. विराज चाललाय पळत, त्याला जायचंय गावाला, तो कसा पळतोय आता. तर इकडं बघा दोडके आलेत, मस्तपैकी दोडक्याला दोडके आलेत. इथं एक दोडका आलाय, इथं पण आलाय बारीक बघा, इथं त्याच्या शेजारी इकडं वर पण दोडका आलाय. तर बघा लय भरपूर दोडके आलेत. आणि इथं पण बघा बारीक बारीक, आता दोडक्याचं बघा, इथं पण इथं पण एवढे दोडके आलेत. आणि आता सध्याला काही दोडके तुडून नेलेत, पण एक दोडका अजून हो का किती मोठा आहे, मस्तपैकी दोडका आलाय एक, आणि लांबट एकदम मस्त आहे, सरळ सरळ. ह्याला काय होईल, असं वर बांधल्यामुळं खराब होणार नाही. इथं भेंडी, भेंडीला भेंडी ती कालच भेंडी बी नेलेली आहे. तर विराजन ते चाललेत गावाला, तर बघू, त्याच्यामुळे मी बी जातो आता घरी. हे पण आहे, सेपू पण आहे. आणि इथं वांग्याचे झाडं काय आहेत की बघा, भेंडीला दोन भेंड्या आल्यात मस्तपैकी मोठाल्या.
इकडं सीपू आणि तिकडे पुन्हा आता वांगे आज आत्तापर्यंत आले नाहीत वांग्याला वांगे, पण आता फुलं यायला लागलीत, त्या वांग्याला वांगे पण येतील आता. यायचंय ना, चला मला पण जावं लागेल, ह्यांना गाडी द्यावं लागेल. आता काय करतो, विराजला आणि त्यांना गाडी द्यायची माझी, मग मी दुसरी गाडी घेऊन जायचं आहे आष्टीला. तर चला बराच टाईम झाला आहे, पण त्यांचं उरकत होतं त्याच्यामुळं थांबलोय. तर विराज चालला, विराज आणि ते चाललेत गावाला. तर एक दोन दिवस आता बघू काय होतंय, कधी येणार आहेत वापस काय माहीत. ऊन बघा किती मस्त पडलंय एकदम, बघा मागं वाटतंय ऊन बिन, तर मस्तपैकी एकदम कडक ऊन पडलंय आज, भारी वाटतंय. इकडल्या साईडला मस्तपैकी तलाव आहे, तिकडं पाणी बिनी साचलंय. काय झालं?
Rice cooker.
Rice picker काय म्हणतोय?
राईस कुकर गाद्या गाद्या बघू की.
उरकलं तुझं जायला? तुझं उरकलंय का जायला?
हा हा.
सगळं रेडी झाला? आणि चल मी चावी देतो तुला. विराज चल बस, चल बस, बस लवकर चल,
आ वा वा वा.
बस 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 बस, पुढं सरक, सरक टाकू, सरक पुढं, सरक सरक.
आता गुमठली ना.
चल.